बघा, आपण आज पाहतोय अंकज्ञान. मुलांना समजवताना मुख्य अडचण अशी असते की ते फक्त अंकपाठ करतात पण अर्थ समजून घेत नाही. त्यामुळे शिकवताना काही सोपे प्रत्यक्ष अनुभवाचे मार्ग वापरले तर मुलांना अभ्यास कठीण वाटणार नाही. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे, तर पुढे बघत राहा. अंकज्ञान म्हणजे फक्त आकडे लिहिणं नव्हे, तर ते वापरून विचार करणं. मुलांना दैनिक आयुष्याशी जोडून खेळ, चित्र, गाणे वापरून शिकवलं की अभ्यास मस्त सोपा होतो. हे बघा, ह्या मुली किती छान प्रकारे एक पट्टीच्या साहाय्याने 1, 2, 3 क्रमाने लावत आहेत आणि त्याच्यानंतर झिरोचा वापर करून ते 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100चा उपयोग करतायत. तुम्ही बघा, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. बघा किती छान प्रकारे मजेशीर खेळ आहे ना. तर बघा, पुढे लगेच दुसरे मुलं 11, 12च्या पट्ट्या जोडतायत. तर त्यामुळे अशा मजेशीर खेळामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासात आवड निर्माण होते, जेणेकरून त्यांचं अभ्यासात खूप मन लागतं. आज आपण हा मजेशीर संख्या ओळखीचा गेम शिकत आहोत. संख्या शिकताना फक्त आकडा लिहून दाखवल्यावरच कधीकधी मुलांना समजत नाही, पण जेव्हा आपण हातात धरून मोजून दाखवतो तेव्हा लगेच लक्षात येतं. चला तर मग सुरू करूया पट्ट्यांच्या साहाय्याने संख्या ओळख. बघा मुलांनो, कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की अंक म्हणजे फक्त कागदावर लिहिलेले चिन्ह आहेत? नाही ना. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशी जादू जिथे अंक जिवंत होतील. हो, पट्ट्यांच्या साहाय्याने संख्या शिकणं म्हणजे खेळ आणि अभ्यास दोन्ही एकत्र. बघा विद्यार्थी मित्रांनो, संख्याज्ञान नंबर सेन्स म्हणजे फक्त अंक पाठ करणं नव्हे, तर प्रत्येक अंकाचा अर्थ समजून घेणं आणि त्याचा वापर करता येणं, याला म्हणतात संख्याज्ञान. बघा विद्यार्थी मित्रांनो, परत पुढे आपण पुस्तकातून अशा विविध माध्यमातून आपण संख्या बघत असतो, पण आपल्याला लगेच लक्षात येत नाही, आपण विसरून जातो. तर आपण संख्या लक्षात ठेवण्यासाठी एक भारी खेळ खेळणार आहोत. जसं की आपण लपंडाव खेळताना किती पायऱ्या चढल्या, आपण खेळत असताना किती फरशींवर उड्या मारल्या, असं मोजत मोजत जर आपण संख्याज्ञान शिकलो तर आपल्याला आकडेवारी लक्षात येते, आपल्याला कळतं की ही संख्या किती आहे. तर त्यामुळे आपण यानुसारच शिकूयात. बघा, आपल्या शाळेत लहान भावंड असतात आपले, त्यांना लवकर संख्याज्ञान येत नाही. तर त्यांना आपण कसं समजावायचं की बघ आपल्या शाळेत किती शिक्षक आहेत, मग ते लगेच सांगतात 1 2 3 4 5 6 7 8 9 10 जेवढे असतील तेवढे सांगतात. नंतर आपण त्यांना सांगायचं आपल्या वर्गात किती बेंच आहेत, नंतर सर्व वर्गाचे बेंच करून किती संख्या होईल. अशी विविध माध्यमातून आपण अशी संख्या बनवायची की जेणेकरून ते आपल्याला लक्षात येईल. आणि तसं तर मी समजवायला आहेच तुम्हाला पाट्यांच्या साहाय्याने, त्यामुळे तुम्ही पण घरी अभ्यास करत जा आणि आपले व्हिडिओ पाहत जा.
एक गोष्ट लक्षपूर्वक ऐका, संख्या म्हणजे मोजणी. मोजत असताना गडबड करू नका. समोरचं चुकत असेल तर त्याला समजवून सांगा. संख्येचा आकार डोळ्यासमोर आणणं गरजेचं आहे. आपण जी संख्या लिहितोय, जी वाचतोय ती लक्षात आणायची, ती स्मरणात घ्यायची. क्रमवारी संख्या वाचायची, गटबंदी पाहिजे संख्या वाचताना. तुम्हाला लक्षात आलंच असेल. त्यामुळे तुम्ही अशाच विविध माध्यमातून पाट्यांच्या साहाय्याने, काड्यांच्या साहाय्याने, आजूबाजूच्या झाडांच्या साहाय्याने किंवा आगपेटीच्या माचीसच्या काड्यांच्या साहाय्याने आपण गणितं पाहूयात. एका बॉक्समध्ये आपण संख्या टाकू आणि ओळखूयात कोणाकोणाला येते संख्या ओळख.